नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शहर क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच राहुलभाई पाटील. मंडळी, राहुलभाई पाटील यांनी आताच एक नवीन खरेदी केलेली आहे. ती खरेदी नक्की कोणती आहे, खरेदीची रोख रक्कम नक्की किती आहे, किती रुपयामध्ये राहुलभाई पाटील यांनी ती खरेदी केलेली आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शहर क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच राहुलभाई पाटील. राहुलभाई पाटील यांच्या दावणीला आता बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये बरेचसे टॉपचे नंदी आहे. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये सर्वात जास्त बिनजोड गाजवणारा व सर्वात मोठ्या रकमेचा बिनजोड खेळणारा बिनजोडचा बेदच बादशाह बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अशी त्याची ओळख आहे. असा म्हणजेच बिनजोडचा बादशाह mathur 1001. mathur 1001 राहुलभाई पाटील यांचा. mathur 1001च्या दावणीला आणि राहुलभाई पाटील यांच्या दावणीला एक टॉपचं नवीन हत्यार आलेलं आहे. नक्की ते हत्यार कोणतं आहे, नक्की किती रुपयामध्ये राहुलभाई पाटील यांनी खरेदी केलेलं आहे, रोख रक्कम नक्की किती आहे, तर ते जाणून घेऊया. तर चला मग मंडळ, राहुलभाई पाटील यांनी तुम्हाला स्क्रीनवरती जो फोटो दिसतो हा नंदी खरेदी केलेला आहे. त्या खरेदीची रोख रक्कम 15,51,000 रुपयामध्ये राहुलभाई पाटील यांनी नवीन खरेदी ह्या नंदीची केलेली आहे. नंदीचं नाव फिक्स माहिती नाही, पण नंदीची खरेदी 15,51,000 रुपयामध्ये राहुलभाई पाटील यांनी हा नंदी खरेदी केलेला आहे. सेम टू सेम मथुरसारखा दिसणारा हा नंदी राहुलभाई पाटील यांनी खरेदी केलेला आहे. तर राहुलभाई पाटील यांची नवीन टॉप खरेदी कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि बिनजोडचा बादशाह mathur 1001च्या दावणीला टॉप नवीन हत्यार आलं त्याबद्दल राहुलभाई पाटील यांचं खूप खूप अभिनंदन. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.